नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे aarti ki rasoi. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक खास रेसिपी ज्याचं नाव आहे चहा. चहा हा एक लोकप्रिय पेय आहे जे जगभरात प्यायला जातं. चहाची उत्पत्ती चीनमध्ये झालेली आहे. इथे 3 लवंग घेतलेला आहे, आल्याचा तुकडा, साखर, वेलची आणि चहा पावडर. एका पातेल्यामध्ये आपण 1 कप पाणी घालून घेऊया. आधी त्याला उकळी येऊ देऊ. पाण्याला आपण उकळी येऊ देऊ. चहा हे कॅमेलिया सायनेन्सिस या वनस्पतीच्या पानांपासून तयार केला जातो. चहाचे प्रकार आहेत पांढरा चहा, हिरवा चहा, लाल चहा आणि उजोंग चहा असे चहाचे प्रकार आहेत. पाण्याला एक उकळी आल्यानंतर त्यात आपण tea पावडर टाकून घेतलेली आहे. 3 टीस्पून आपण इथे पावडर घेतलेली आहे. इथे 3 लवंग घेतलेल्या होत्या मी, त्या आता छान आपण कुटून घेऊ. ते कुटल्यानंतर आपण त्या पाण्यामध्ये या लवंग टाकून घेऊ. बरेच लोक चहामध्ये दालचिनी घालतात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्हीही ती ॲड करू शकता. आमच्याकडे नाही आवडत तर मी इथे नाही घातलेली आहे, मी ती स्किप केलेली आहे. इथे लवंग पावडर आपण यात घालून घेऊ. इथे आपण चवीनुसार साखर यात घालून घेऊ. तुम्हाला जशी साखर हवी चहामध्ये तशी तुम्हाला टाकायची आहे. साधारणतः 1 इंच आलं मी इथे घेतलेलं आहे. आलं इथे मी बारीक करून घेत आहे. आलं इथे किसून टाकायचं नाही आहे, कारण जेव्हा आपण आलं किसून टाकतो त्याचा कडूपणा हा चहामध्ये उतरतो. तर आलं टाकताना हे बारीक करूनच टाकायचं. आणि आलं टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आलं पाण्यात टाकायचं, दुधामध्ये टाकायचं नाही, कारण त्याने चहा फाटू शकतो. म्हणून जेव्हा आपण पाणी उकळतो तेव्हा ते आलं उकळून घ्यायचं, जेणेकरून आपला चहा फाटणार नाही. चहाचा एक छान असा फ्लेवर त्यामध्ये उतरलेला आहे. आलं, लवंग याचा फ्लेवर छान येतो आणि सुगंधही छान येतो. इथे मी 1 कप दूध घेतलेला आहे. आता हे दूध आपण चहामध्ये टाकून देऊ. जो उकळलेलं पाणी आहे त्यात घालू. चहामध्ये वेलची घालताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, वेलची ही कधीच आधी टाकायची नाही. दूध घातल्यानंतर त्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर तिथे ती वेलची घालायची, जेणेकरून त्याचा जो एक फ्लेवर आहे वेलचीचा तो जायला नको. जेव्हा पण खडा मसाला आपण ओव्हरकुक करतो तेव्हा त्याचा जो फ्लेवर असतो तो निघून जातो. म्हणून इथे मी दुधाला एक उकळी आल्यानंतर त्यात आपण वेलची घालणार आहे. इथे मी वेलची कुटून घेतलेली आहे आणि आता आपण इथे उकळी आलेली आहे तर इथे टाकून घेऊ. इथे छान उकळी आलेली आहे. त्याचा कलर तुम्हाला दिसत असेल चहाचा खूप छान आलेला आहे आणि स्मेल पण अप्रतिम येत आहे. इथे आपला मास्टर इन्ग्रेडियंट म्हणजे bournvita तो इथे टाकायचा आहे. 1 टेबलस्पून इथे मी bournvita घेतलेला आहे. तो घातल्यानंतर तुमचा चहा 5 स्टारच्या चहापेक्षाही छान होईल.
तुम्ही नक्की करून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया असंच एखाद्या रेसिपीद्वारे. नमस्कार.